भडगाव शहरामध्ये चोरीच्या उद्देशाने चारचाकी वाहन फिरत असल्याचा संशय भडगाव पोलिसांच्या गस्तीवरील पथकाला दिनांक 26 जुलै रोजी मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास निदर्शनास येताच त्यांनी वाहनाची विचारपूस करण्यासाठी त्यांचे जवळ शासकीय वाहन नेताच त्यांनी त्यांचे वाहन पळवून नेले. तात्काळ सदर वाहनाचा पाठलाग भडगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी शासकीय वाहनाने सुरू केला असता संशयित वाहन चालकाने कजगाव, वाघडी, पातोंडा, खरजई नाका यांवरील बॅरिकेड्स तोडत वाहन सुसाट पळविले. त्यांच्या पाठीमागेच पाठलाग करणारे भडगाव पोलिसांचे शासकीय वाहन त्यांच्याजवळ पोहोचताच त्यांनी वाहनाला सिनेस्टाईल धडक दिली. त्यात चाळीसगाव शहरातील लाडशाखीय मंगल कार्यालयासमोर भडगाव पोलिसांचे शासकीय वाहन उलटले, तर संशयित चोरट्यांचे वाहन देखील विद्युत खांब्यावर जाऊन आदळले. सिनेस्टाईल सुरू असलेल्या या पाठलागात भडगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी मनोहर पाटील व संदीप पाटील हे दोघेही जखमी झाले आहेत, तर समोरील वाहनातील तिघेही संशयितांना त्यांनी ताब्यात घेत चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांना स्वाधीन केले आहे. यात भडगाव पोलीस स्टेशनच्या जखमी कर्मचाऱ्यांवर सध्या उपचार सुरू आहेत, तर तिघेही संशयितांवर चाळीसगाव पोलीस स्टेशन येथे आज दिनांक 26 जुलै शुक्रवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकचा तपास सुरू आहे.